नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जातो आणि आपण पाहणार होतो 30 जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. आज दिवसभर मान्सूनने राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये चांगली प्रगती केलेली आहे. याच्यामध्ये Mumbai, ठाणे, पालघर, नवी Mumbai, कल्याण याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टी असेल, vidharbha तला बहुतांश भाग, मध्य भाग Maharashtra तला बहुतांश भाग, याचबरोबर खानदेश, धुळे, नंदुरबारमधीलही काही भागामध्ये मान्सूनने आज चांगली प्रगती केलेली आहे. काही भागामध्ये तुरळक सरी व काही भागामध्ये जोरदार सरीही आज पाहायला मिळाली. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा जर विचार जर केला, येणाऱ्या 24 तासामध्येही पाऊस राज्यामध्ये अजून सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे. आज जवळपास पश्चिम Maharashtra तल्या बहुतांश भागामध्ये मान्सून कमी प्रमाण झालं, मात्र येणाऱ्या 24 तासामध्ये त्याच्यात अजून वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर लो प्रेशर हा बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाला आहे. त्या लो प्रेशर एरियाच्या प्रभावामुळेही भारतामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा अतिशय जास्त झालेला आहे. बरोबर 24 तासाचा विचार जर केला, संपूर्ण konkan किनारपट्टी असेल, पश्चिम Maharashtra तला बहुतांश भाग जो घाटमाथ्याचा भाग असेल, Sangli, kolhapur, Satara, याचबरोबर पुणे, लोणावळा, खंडाळा, तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर अकोला, तसेच धाराशिवचा एक दोन भाग, नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल, परभणी, हिंगोली, याचबरोबर संपूर्ण vidharbha मध्येही काही भागामध्ये हलक्या व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळालेल्या आहेत. येणाऱ्या 24 तास राज्यात पावसाचा खास करून विचार केला, संपूर्ण konkan किनारपट्टी असेल, याच्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, Mumbai, तसे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नवी Mumbai, घनसोली, रबाळे, वाशी याही भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्येही मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, पश्चिम Maharashtra तला पुण्यापासून जे kolhapur पर्यंत जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. व या जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम konkan kolhapur चा विचार केला, kolhapur चा पश्चिम भाग असेल, शाहूवाडी ते चंदगडपर्यंत हा भाग या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व जो हातकणंगले शिरोळ असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. Sangli मधील जत कवठेमहांकाळमध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे, मात्र शिराळा, वाळवा, इस्लामपूर, आष्टा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. Satara मध्येही महाबळेश्वर, वाई, पाटण, कराड, वडूज या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण. सोलापूरचा विचार केला, करमाळा आणि बार्शी हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. उर्वरित ठिकाणी मात्र हवामान कोरडे राहणार आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर पुण्याचा संपूर्ण उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तर जो दक्षिण भाग असेल, सासवड, दौंड, बारामती, शिरूर या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर नगरचा विचार केला, नगरमध्ये संपूर्ण नगरमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. 1 ते 2 ठिकाणी त्या ठिकाणी लाईट rain व मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर Marathwada चा विचार जर केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सिल्लोड, कन्नड, याचबरोबर जालनाचा भोकरदन हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी व काही भागामध्ये जोरदार सरी पडू शकतात. याचबरोबर पैठण, गंगापूर, वैजापूर हा जो दक्षिण भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर बीड, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिवचा जो हा भाग आहे मधील भाग या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता ही फार कमी आहे, विरळ आहे, एक दोन ठिकाणीच पाऊस पडू शकतो. याचबरोबर बीडमधील आष्टी, पाटोदा, जामखेड तसेच धाराशिवचा परांडा, भूम आणि कळंब या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. आता नांदेडचा जर विचार पाहिला, नांदेडचा जो किनवट, उमरखेडा उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी जो अतिजोरदार पाऊस पडू शकतो. त्याचा हिंगोलीचा उत्तरेकडील भाग, जालनाचा उत्तरेकडील भाग आणि परभणीचा उत्तरेकडील भाग या भागामध्येही ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर Marathwada चं, याचबरोबर vidharbha चा जर विचार जर केला तर संपूर्ण vidharbha मध्येही मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये अतिजोरदार व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याच्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, Nagpur, यवतमाळ, अमरावती, अकोला व बुलढाण्याचा बहुतांश भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 24 तासामध्ये संपूर्ण konkan किनारपट्टी आणि संपूर्ण vidharbha मध्ये चांगल्या पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा विचार जर केला तर धुळे, नंदुरबार, याचबरोबर जळगाव आणि नाशिकचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी व काही भागामध्ये अतिजोरदार सरी पडण्याची शक्यता. याचबरोबर जो जळगाव संपूर्ण जिल्हा नाशिकचा जो चांदवड, नांदगाव, मालेगाव हा जो पट्टा आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण व हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या YouTube channel subscribe जर केलं असेल कृपया सबस्क्राईब करा आणि दररोजच्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.